नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. सध्या शेतात संत्राची टॉप कटिंग सुरू आहे आणि इथून आपणास संपूर्ण राज्याचा अंदाज देतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा जो आपला प्लॉट आहे संत्र्याचा तो आपण डिसेंबरमध्ये टॉप कटिंग केलेला होता. तर खूप सुंदर असा पालवीने भरलेला झालेला आहे आणि संत्र्याची साईज पण बरो भरपूर अशी चांगली आहे आणि एकसारखा फळाची साईज असल्यामुळं यावर्षी भाव चांगला मिळण्याची अपेक्षा आहे. तर आपण बघू शकता खूप सुंदर असा प्लॉट झालेला आहे. खूप झाडांवर पा पानांची संख्या वाढलेली आहे, काळोखी आहे. तर आता आपण अंदाजाला सुरुवात करूया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सकाळपासूनच नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. नगर जिल्ह्यातील काही भागामध्ये पाऊस सुरुवात झालेला आहे. संगमनेर, राहुरी वगैरे या परिसरामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. मालेगावमध्ये पण सकाळी पाऊस पडलेला आहे. तर आता नेमकं आज पाऊस कुठे राहील ते आपण एकदा बघूया. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण इकडे कोकण किनारपट्टी वगैरे या भागामध्ये जर बघितलं तर इकडे आज जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पण पाऊस बघायला मिळेल. बारामती, शिर्डी, तर तिकडे दुपारी नंदुरबार जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये आणि काल पश्चिम भागामध्ये पाऊस नाही झालेला आहे असा मला का मेसेज आले बऱ्याच जणांचे. तर आज तिथे पण पाऊस शक्य आहे. शहादा, दोंडाईचा, शिरपूरकडे, तसेच इकडे अमरावती जिल्ह्यात काल जोरदार असा चांगला पाऊस बघायला मिळाला. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षित भाग होता आणि यामध्ये चांगला पाऊस आपणास बघायला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, आजही दुपारनंतर पावसास प्रारंभ होईल. अमरावतीमधील मेळघाट वगैरे, अंजनगाव, तसेच चांदूर बाजार, चांदूर रेल्वे आणि बऱ्याचशा तालुक्यामध्ये आज पाऊस हा बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया पूर्व विदर्भाचा अंदाज. तर काय होतंय की पूर्व विदर्भामध्ये बाकी राज्याच्या तुलनेत पावसाचं प्रमाण हे खूप कमी आहे. पण शेतकरी मित्रांनो, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की चौदा ते बावीस दरम्यान आपणास भाग वाढणार आहे, तर ठीक कालपासून बऱ्याच भागात सुरुवात झालेली आहे. तर आज नागपूर वगैरे, यवतमाळ या भागामध्ये चांगला पाऊस होणार आहे. तर नेमकं ते कुठल्या भागामध्ये पाऊस राहील आणि राज्यातील इतर भागाचं पण आपण त्यात एक थोडक्यात अंदाज देतोय. तर शेतकरी मित्रांनो, दुपारपासून आज नांदेड, मुखेड, भोकर, अहमदपूर, उदगीर, नांदेडचा पश्चिम भाग, गंगाखेड, परळी वैजनाथ, पूर्णा, लोहा, कारंजा, मेहकर, चिखली, लोणार, तसेच देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, माजलगाव, अंबड, जालना, पैठण, गंगापूर, वैजापूर, तसेच इकडे जळगावमध्ये पण चांगलं वातावरण राहील. वरणगाव वगैरे, धरणगाव, सोयगाव, रावेर, यावल, चाळीसगाव, एरंडोळ, भुसावळ या भागामध्ये, या तालुक्यामध्ये आज भरपूर चांगला असा पाऊस बघायला मिळेल विजांच्या गडगडाटसह. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो प्रतीक्षित भाग आहे खामगाव आणि नांदुरा तालुका या भागामध्ये अजूनही हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पण बराचसा भाग जसा आहे जो मालेगाव वगैरे जो भाग आहे या भागामध्ये अजूनही पेरणीलायक असा पाऊस झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, आज आपणाससुद्धा पाऊस आहे. खामगाव, नांदुरा, मलकापूर या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस राहील. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये अकोल्याच्या बऱ्याचशा भागामध्ये आज पाऊस राहील. अकोट वगैरे परिसर, पातूर परिसर, बाळापूर परिसर. तसेच इकडे उत्तर भागात जर विचार केला तर जळगाव, जामोद, संग्रामपूर या परिसरामध्ये पाऊस राहील. मोताळा भागात पाऊस राहील. इकडे यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर पुसद, दिग्रस, दारव्हा, राळेगाव, घाटंजी, वर्धा, तसेच इकडे हिंगणघाट आणि पूर्व विदर्भात चंद्रपूर, रामटेक, सावनेर, संसर आणि काटोल आणि आपला अमरावती जिल्ह्यामधील वरुड, मोर्शी या भागामध्ये सुद्धा आज पावसाचं अनुकूल असं वातावरण आहे. तर हा होता संपूर्ण राज्याचा अंदाज थोडक्यात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि दैनंदिन हवामान अंदाजासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.